नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई चालक तात्पुरती निवड व प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात येत आहे. त्यानुसार कसा कट ऑफ गेलेला आहे आपण हे पाहूया. या ठिकाणी त्यांनी कसा आक्षेप मागवायचा, काय अर्जदार आक्षेप हरकती या संदर्भात दिलेला आहे. या ठिकाणी आपण खुला खुला तात्पुरती निवड व प्रतीक्षा, आता निवड पाहूया. या ठिकाणी जो जनरल कट ऑफ लागलेला आहे तो लागलेला आहे एकशे चौतीस, फिमेलचा आहे एकशे सोळा, एक्समॅन आहे एकशे अठरा आणि अराखीव सर्वसाधारण प्रतीक्षा यादी आहे खाली. त्यानंतर प्रतीक्षा यादी खुला ओपन आराखीव महिलांचं वेटिंग आहे अठ्ठ्याऐंशीवर. त्यानंतर त्यानंतर आहे तात्पुरती निवड अनुसूचित जाती जनरल एकशे एकोणीस, फिमेल एकशे दोन. प्रतीक्षा यादी एस सीची दिलेली आहे. त्यानंतर पुढे पाहूया प्रतीक्षा यादी एस सी महिला, निवड यादी एस टी. आता एस टी संवर्गाची निवड यादीतील उमेदवाराला मार्क आहे एकशे तेवीस आणि फिमेलचा आहे एकशे आठ आणि त्याच ठिकाणी खाली प्रतीक्षा यादीसुद्धा दिलेली आहे. त्यानंतर विजय निवड एकशे चौतीस मार्कावर एक जागा होती आणि वेटिंगचे तीन उमेदवार आहे, एकशे एकोणतीस मार्कावर वेटिंग आहे. त्यानंतर तात्पुरती निवड एन टी बी एक जागा होती एकशे एकोणतीस, एकशे सत्तावीसवर वेटिंगवाला उमेदवार आहे. तात्पुरती निवड ओ बी सी एकशे एकतीसला, फिमेल एकशे सातला आणि खाली त्यांनी वेटिंगची यादी दिलेली आहे. त्यानंतर पुढं आहे ए सी बी सी निवड. ए सी बी सी निवड जनरल एकशे चौतीस, फिमेल एकशे दहा. त्यानंतर प्रतीक्षा यादी महिला प्रतीक्षा आणि सर्वसाधारण प्रतीक्षा यादी दिलेली आहे. त्यानंतर आहे आर्थिक E W S, E W एसचं जनरल आहे एकशे पंचवीस आणि त्याच्यानंतरच खाली अगेन्स्ट फिमेल रिझर्वेशन एकशे अठरावर. त्यानंतर प्रतीक्षा यादी आहे, प्रतीक्षा यादी जवळजवळ एकशे तीन मार्कावर आहे. अशा पद्धतीनं ही निवड यादी लागलेली आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, जर आपणास याची पी डी एफ हवी असल्यास आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक उपलब्ध करून दिलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून पाहू शकता.